तुमच्यावर आरोप करणं किंवा तुम्हाला नावं ठेवणं, बावस्कर असतील किंवा एक महिला असेल, एक महिलेनं सुद्धा
कुणी केलं? त्याचे ते काय बाबा आहे का ते? त्याची माहिती आली आता कालपासून. त्याचं कशाला काढता राव? ते विकत घेतलेला आहे, तो विकत घेतलेला आहे, तो ट्रॅपमधला आहे. मी काय वाईट केलं असं? चला बोल, चूक केली. 57 लाख लोकांना प्रमाणपत्र मिळाले, त्याच्यात 1.5 कोटी मराठ्यांचा फायदा झाला. चूक केली. मागासवर्ग आयोग गठीत करायला लावला, मी चूक केली. 10% आरक्षण या आंदोलनामुळे मिळालं, चूक केली.
गेले.
लोकांचे 33-34 तपासायला लावले, माझा मराठा समाज एक केला, चूक केली. मी काय केलं? मी नाव ठेवण्यासारखं केलं काय? मायबाप मानायला लागलो जनतेला. नाही म्हणायला पाहिजे की मी मायबाप नाही म्हणायला पाहिजे की यांना? आई बहीण नाही म्हणायला पाहिजे का? तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागायला पाहिजे का? तू बलात्कार करतो जणू महिलांवरती, असे तुझ्या गावचे लोक सांगायला लागले. मी आई नाही म्हणायला पाहिजे का, बहीण नाही म्हणायला पाहिजे का, असं म्हणणं आहे का तो? नाही, काय हे ट्रॅप आहे मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्याचा आणि याच्यात एक बडा नेता आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा सुद्धा. कारण ज्या कोणची त्या महिलांचा विनयभंग झाला, तिचं मॅटर दाबलं गेलं, ते तुझं उघडं करू, नाही तर तू जरांगेच्या विरोधात बोल असं त्याला सांगितलं. आणि ते बच्चू भाऊ संघ येत होता, तो कोण आहे? आम्ही त्याला मोजित नाही, गिनीत नाही, ते कोण आहे? अहो साधा सोपा विषय हो, साधा सोपा. ज्याला सोशल मीडियावर सुद्धा गिनीत नाही कोणी, त्या माणसाला हेड ऑफिसचे मुंबईचे चॅनलचे चॅनल तयार झालेत घंटा घंटा बोलायसाठी. मग एवढा सरकारचा हात असल्याशिवाय होऊ शकतं का? ज्याला कुत्रं ज्याच्यावर मुतत नाही त्याला एवढाले चॅनल उपलब्ध व्हायला लागले. तो म्हणतोय का माझ्या हाताने तो पाणी प्यायला असता तर मी मोठा झालो असतो. त्याला वाटतं मी मोठा होऊ नये, म्हणजे मी त्याला मोठं करायचं. आणि मग त्यांनी तिकडे जाऊन सांगायचं मी त्याचं उपोषण सोडून आलो, मी ज्याच्याबरोबर होतो त्यांना मंत्री करा. हे स्वप्न होतं त्याचं. ज्या महिलेंना न्याय मिळाला नाही बड्या.